या दोन खतांचा वापर जर तुम्ही मिरचीच्या झाडाला महिन्यातून एकदा जरी केला तर झाडाची वाढ ही चांगली होईल आणि झाड फुलाफळाने अगदी भरगच्च झालेले तुम्हाला दिसून येईल. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P kitchen गार्डनिंगमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये मिरचीच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. झाडाच्या चांगल्या वाढीसाठी, भरपूर फुले फळे लागण्यासाठी झाडाला कोणती खते द्यायची, झाडावरती या कीड लागते तर त्यासाठी कोणते कीटकनाशक फवारायचे, झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची, या सगळ्या विषयाची माहिती देखील आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. कुंडीमध्ये लावलेल्या या मिरचीच्या झाडांची आपण थोडी जरी काळजी घेतली तर हे झाड वर्षभर आपल्याला भरपूर अशा मिरच्या हे देत राहते. पण अशा भरपूर मिरच्या येण्यासाठी याला वेळोवेळी अदलून बदलून योग्य ती खते देखील ही द्यावी लागतात. त्यामध्ये तुम्ही आपल्या घरामध्ये काही वस्तू असतात त्याचा देखील हा वापर करू शकता. खते देण्याबरोबरच मिरचीच्या झाडाला दिवसभर भरपूर सूर्यप्रकाश मिळणे देखील हे आवश्यक असते, तरच हे झाड चांगले वाढते आणि भरपूर फुले फळे या झाडावरती लागत राहतात. तर त्यासाठी हे झाड अशा ठिकाणी ठेवा ज्या ठिकाणी दिवसभर याला कमीत कमी एक पाच ते सहा तास एवढा तरी हा सूर्यप्रकाश मिळेल, म्हणजे हे झाड चांगले वाढून आपल्याला घरच्या घरीच खूप साऱ्या मिरच्या ह्या मिळत राहतील. आता आपण मिरचीच्या झाडाला भरपूर मिरची येण्यासाठी वाढीसाठी ज्या दोन खतांचा वापर करणार आहोत त्यातील ही जी पहिली वस्तू आहे ती म्हणजे हे तांदूळ धुतलेले पाणी आहे. तांदूळ धुतलेले पाणी हे झाडांसाठी अतिशय फायदेशीर असे आहे, कारण या पाण्यामध्ये झाडांच्या वाढीसाठी आवश्यक असणारे जी पोषक तत्वे घटक असतात ती जास्त प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे याचा वापर हा झाडांसाठी हा जरूर करावा. हे जे पाणी आहे ते मी दोन दिवस असेच ठेवून दिले होते, त्यामुळे ते थोडे स्ट्रॉंग झालेले असल्याने ते पाण्यामध्ये डायल्यूट करून नंतरच द्यायचे आहे. मिरचीच्या झाडाच्या कुंडीतील माती देखील अधूनमधून म्हणजे कमीत कमी पंधरा ते वीस दिवसातून एकदा तरी अशा प्रकारे हलवून थोडी मोकळी करावी. त्यामुळे कुंडीतील माती ही भुसभुशीत राहते. मातीमध्ये हा ऑक्सिजन खेळता राहिल्यामुळे आपल्या झाडांच्या मुळांना आता व्यवस्थित पोहोचला जातो, झाडांच्या मुळांची वाढ चांगली होते, साहजिकच आपले झाड देखील हे चांगले वाढते. मिरचीच्या झाडाला हे सुरुवातीपासूनच कोणत्याही एखाद्या कीटकनाशकाचा हा फवारा करावा, कारण या झाडावरती पांढरा मावा किंवा काळा मावा ही जी कीड आहे ती जास्ती प्रमाणामध्ये लागत असते. त्यामुळे सुरुवातीपासून जर तुम्ही कीटकनाशक फवारत गेलात तर झाडावरती कीड ही लागणार नाही. झाडावरती जर कीड लागली तर आपल्या झाडाची वाढ ही चांगली होत नाही आणि मिरच्या देखील हे अगदीच कमी लागत असतात. तर त्यासाठी जी तुम्ही कडुलिंबाची पाने आहेत ती मिक्सरमध्ये अशा प्रकारे बारीक करून त्यापासून पाणी तयार करून घ्यायचे. वाटून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी मिक्स करून ते एखाद्या गाळणीच्या किंवा कापडाच्या साहाय्याने हे गाळून घ्यायचे आणि जेवढे पाणी तयार झालेले आहे त्याच्यामध्ये अजून तेवढे साधे पाणी मिक्स करून त्या पाण्याचा जर तुम्ही मिरचीच्या झाडावरती महिन्यातून एकदा जरी फवारा केलात तर आपल्या झाडावरती कसल्याही प्रकारची जी कीड आहे ती लागणार नाही किंवा लागली असेल तर ती निघून जाण्यासाठी ही मदत होते. कडुलिंबाच्या पाण्या पानाप्रमाणेच तुम्ही आपल्या घरामध्ये जे कांद्याच्या लसणाच्या ज्या साली असतात त्याचा देखील तुम्ही कीटकनाशक म्हणून वापर करू शकता. ह्या ज्या कांदा लसणाच्या साली आहेत त्या दोन दिवस ह्या पाण्यामध्ये ह्या भिजत ठेवायच्या आणि जे तयार झालेले पाणी आहे त्या पाण्याचा जर तुम्ही या झाडावरती स्प्रे केला तरी देखील झाडावरची जी कीड आहे ती निघून जाण्यासाठी ही मदत होते. आता आपण झाडाला ज्या दुसऱ्या खताचा वापर करणार आहोत ती दुसरी वस्तू म्हणजे हे संत्र्याच्या साली आहेत. या ज्या सुकवून ठेवलेल्या ज्या संत्र्याच्या साली आहेत त्याचा मी खत म्हणून वापर करणार आहे. संत्र्याच्या साली ह्या आम्लयुक्त असतात आणि याचा वापर जर तुम्ही खत म्हणून केला तर कुंडीतील जी माती आहे ती आम्लयुक्त होण्याचे हे काम करते. झाडावरती भरपूर फुले फळे लागण्यासाठी ही आम्लयुक्त मातीचीच आवश्यकता असते. त्यामुळे ज्या संत्र्याच्या साली आहेत त्याचा तुम्ही खत म्हणून हा जरूर वापर करावा. संत्र्याच्या सालीप्रमाणेच तुम्ही लिंबाच्या सालीचा देखील हा वापर करू शकता. आता आपण जे डाळ व तांदूळ धुतलेले जे पाणी आहे ते आणि ज्या संत्र्याच्या साली आहेत त्या झाडाला खत म्हणून देण्यापूर्वी झाडाच्या कुंडीतील जी माती आहे ती थोडी हलवून मिक्स करायची आणि त्याच्यामध्ये या संत्र्याच्या साली टाकून वरून माती टाकून द्यायची. म्हणजे जेव्हा पण आपण पाणी देऊ तेव्हा याच्यातील जी पोषक तत्वे आहेत ती मातीमध्ये ही मिक्स होतील आणि आपल्या झाडाला त्याचा चांगला फायदा होईल. जे तांदूळ धुतलेले पाणी आहे ते एका झाडासाठी म्हणजे दहा ते बारा इंचाच्या एका कुंडीसाठी एक मग या प्रमाणामध्ये आपल्याला याचा वापर हा करायचा आहे. तर अशा प्रकारे तांदूळ धुतलेले पाणी, संत्र्याच्या साली यांचा वापर तुम्ही खत म्हणून केला तरी मिरचीच्या झाडाची वाढ चांगली होऊन झाड हे मिरच्यांनी अगदी लगडून जाईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.